आहे ट्रेडिशनल डे अर्थात नमस्कार मंडळी, तर आज आमच्या कॉलेजमध्ये आहे ट्रेडिशनल डे अर्थात पारंपरिक दिवस. तर त्यासाठी मी हा आगरी कोली गेटअप केला आहे आज. काल retro day sorry Bollywood day होता, तर त्याच्यात मी मुमताज बनली, माझा फर्स्ट नंबर आलेला. तर आज बघूयात कॉलेजमध्ये काय होतंय, चला निघूयात.
तर मंडळी, एवढा सगळा साज शृंगार करून मी शेवटी पोहोचली भांडूपला. आज खूप गर्दी होती ट्रेनमध्येही.
आणि फायनली मी कॉलेजमध्ये येऊन पोचली आणि इथे गर्ल्स रूममध्ये सर्वच मुली मेकअप करण्याच्या मागे लागल्या होत्या. सर्वच एकमेकांचा मेकअप करत होत्या, साडी ड्रेप करून देत होत्या, मस्त माहोल होता.
गाईस, आता वरती dance performance आहे माझा. मैं टोपली घेऊन चालली कोलिन बाई वरती. अब स्टेज पुरा हिला डालेगी. चलो.
आणि मग वरती प्रोग्राम सुरू झाल्यानंतर गुरव काकांनी आमच्यासाठी चहा आणला.
आणि सर्वात आधी इथे झाला वैष्णवीचा dance, धमाकेदार dance.
आणि त्यानंतर अजून एक dance परफॉर्मन्स मी केलेला, त्याचा संपूर्ण व्हिडिओ मी यूट्यूबवर अपलोड केलेला आहे, तुम्ही पाहू शकता. मी इथे तो संपूर्ण व्हिडिओ नाही टाकला आहे.
आणि या गाण्यात मी जरा खानदेशी बीट्स रिमिक्स केले होते, ते पाच पावली तीन पावली वगैरे असतात ते, कारण की ऑफकोर्स खानदेशी मुलगी आहे, हिला खानदेशी गाण्यांशिवाय सर्व काही अपूर्ण वाटतं.
आणि मंडळी, त्यानंतर फर्स्ट इयरच्या एका विद्यार्थिनीने महाराजांचा पोवाडा सादर केला आणि ह्या पोवाड्याने सर्व वातावरण तिने शिवमय करून टाकलेलं.
अशा वाघिणीचा तो छावा, बाजी घोड खिंड लढवी, तानाजी कोंढाणा जिंकवी. शिवाजी अफजल खान तुडवी, शाहिस्ते खानाला पळवी. निजाम शहास तो नमवी, आदिल शहास तो नमवी. औरंगजेबा तो झुलवी, महाराष्ट्र देशात फुलवी.
आणि मग फर्स्ट इयरच्याच एका स्टुडंटने खूप छान सुंदर असा dance परफॉर्म केला.
मग झाली आमच्या सांता क्लॉसची एंट्री.
आणि त्यानंतर सर्वात शेवटी आमच्या ब्युटी क्वीन्स टीचर्सने खूप सुंदर अप्रतिम असा dance परफॉर्म केला.
काजळ लावून आले मी आज, असं नका बघू अहो येते मला लाज. केला शृंगार आज घातला या साज, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. ए नखरेवाली कुठे निघाली? पागल करते तुझी मोरनीची चाल, भरारी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा होतो माझा प्यार तुला. बोलले मला तू बोलले चला, जातो तर बाहेरी उशिरा आलाय. बोलली मला तू कसले कमी, सांगू का मम्मीला तू बनतो स्वामी. माझी सासू तुझी मदर, माझी होणारी हमसफर. I like your beauty, I like your fashion, तुझ्यावर थांबून माझी नजर. एक नंबर तुझी कमर, शेकी शेकी बाई किती सुंदर, तुला पाहिजे ते एक नंबर तुझी कंबर चाल शेकी शेकी किती सुंदर तुझं डिंपल पाहिजे ते. केसावची पारू नेसली तो नेसली तो नवा साडा. केसावची पारू नेसली तो नेसली तो नवा साडा. गावकर पोपट झाला गो पारू दर्या खेचून गेला. गावकर पोपट झाला गो पारू दर्या खेचून गेला.
आणि मंडळी, त्यानंतर ह्या आहेत आमच्या कविता मॅम. यांनी त्यांच्या dance मधून दाखवून दिलं की कलेला आणि dance ला कोणत्याही वयाचं बंधन नसतं. आणि शेवटी शेवटी आम्ही सर्वांनीच नाचून नाचून खूप धम्माल उडवली आणि खूप मजा केली या दिवशी आणि मस्त होता ट्रेडिशनल डे आमचा.
तर मंडळी, आजचा हा व्हिडिओ मी इथेच बंद करते. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. धन्यवाद.